यवतमाळच्या कळंबी येथील जीवनदीप आदिवासी आश्रमशाळेतील विद्यार्थिनी दीपाली कोमटी हिच्या संशयास्पद मृत्यू प्रकरणी आदिवासी समाज आक्रमक झाला आहे. आदिवासी समाजाने दीपालीला न्याय द्या अशी मागणी करीत कळंब तहसील कार्यालयावर मोर्चा काढला. नववीमध्ये शिकणाऱ्या दीपालीची प्रकृती चिंताजनक झाली तरी शाळेकडून कुठलीही माहिती दिल्या गेली नाही. तिच्यावर तात्काळ उपचार झाले नसल्यामुळे तिचा मृत्यू झाला. तक्रार करू नका यासाठी दबाव आणला गेला. या प्रकरणी पोलिसांनीही चौकशी केली नाही असा आरोप दीपालीच्या आईने केला आहे. तसेच आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांच्या मतदारसंघात ही घटना घडल्यानंतरही कुठलीही कारवाई झाली नसल्याने आदिवासी समाजाने रोष व्यक्त केला.
झोपून आहे म्हणून मग मी गेली शाळेत. तेव्हा मग शाळेत गेली तर मग दवाखान्यात नेलं सर लोकांनी घेऊन, भरती केलं. बस दुसऱ्या दिवशी मरण पावली. बस तेवढंच माहित आहे.
शाळेवाल्यांनी ती आजारी असं सांगितलं नाही?
नाही.
आता तुमची काय मागणी आहे? तिच्या चौकशी व्हायला पाहिजे का?
हो, चौकशी व्हायला पाहिजे आणि मागणी मिळायला पाहिजे.
सांगा तुम्ही.
हो हो चौकशी चौकशी.
मागणी व्हायला पाहिजे. हा.